स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर बघा, गुरुचरित्र अध्याय अध्याय चौदावा याचे महत्त्व काय आणि तो वाचल्याने त्याचे काय फायदे होतात आणि त्या चौदाव्या अध्यायाची कथा काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, गुरुचरित्र अध्याय चौदावा याचे महत्त्व खूप आहे. या अध्यायाचे वाचन केल्याने सर्व संकट दूर होतात. या अध्यायात वर्णन केले आहे की गुरु नृसिंह सरस्वती यांनी त्यांचे शिष्य सायंदेव यांना भयानक स्थितीतून कशी मदत केली. कोणतीही कोणताही सुटत नसलेल्या अडचणीतून मुक्त होण्यासाठी चौदावा अध्याय वाचला जातो. हा अध्याय वाचल्याने अडचणीतून मार्ग निघतो, मनाला आनंद आणि शांती मिळते. ज्या व्यक्तींना संपूर्ण गुरुचरित्र वाचणे शक्य नाही पण त्यांना गुरुचरित्र वाचण्याची इच्छा आहे त्या व्यक्तींनी हा चौदावा अध्याय वाचला तरी चालतो. हा चौदावा अध्याय यांची नियमित वाचन केल्याने आपल्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होणार आहेत व इच्छित फळ आपल्याला मिळणार आहे. हा अध्याय वाचल्याने अडचणीतून मार्ग निघतो, त्याचप्रमाणे आपल्या सर्व काही इच्छा आकांक्षा पूर्ण होतात. तर बघा, सायंदेवाचे प्राणसंकट कसे टळले ही कथा आता आपण पाहूयात. श्री गणेशाय नमः. श्री दत्तात्रेय महाप्रभूंनी लोकोद्धारासाठी भारतवर्षात श्रीपाद श्री वल्लभ नृ श्री नृसिंह सरस्वती व श्री स्वामी समर्थ असे क्रमाने तीन अवतार घेतलेत. श्री गुरुचरित्र या ग्रंथात नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या अद्भुत लीलांचे वर्णन केलेले आहे. श्री गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी श्री क्षेत्र काशी येथे ज्ञानवृद्ध वयोवृद्ध अशा कृष्ण सरस्वतीकडून विधिवत संन्यास दीक्षा घेतली आणि तीर्थयात्रेस निघाले. ते ते वासरब्रह्मेश्वर तीर्थास आले असताना त्यांनी उदरव्याधीने गांजलेल्या एका ब्राह्मणाला नदीमध्ये आत्महत्या करण्यापासून परावृत्त केले. तेथे सायंदेव नावाचा एक ब्राह्मण स्नानासाठी आला होता. तो ग्रामाधिकारी म्हणून काम पाहत असे. त्याच्यासमोर मोठेच भय भयसंकट उभे होते. श्री गुरूंची सोजवळ मूर्ती व तपश्चर्येच्या तेजाने झळकणारी मुद्रा पाहून त्यांना त्याला हायसे वाटले. चित्त प्रसन्न झाले. त्याने श्रीगुरूंना वंदन केले व आपल्या घरी भिक्षेस येण्याचे निमंत्रण दिले. त्याप्रमाणे श्रीगुरू त्याच्या घरी गेले असता सायंदेवाने व त्याची पत्नी जाई जाखाईने श्रीगुरूंची यथासांग पूजा केली. श्रीगुरूंना त्यांच्या शिष्यांना व त्या व्याधिग्रस्त ब्राह्मणास सुग्रास भोजन दिले. श्रीगुरूंच्या कृपाप्रसादाने त्या भोजनानंतर ब्राह्मणाची उदरव्याधी कायमची गेली. सायंदेवाचा भक्तिभाव पाहून श्रीगुरू प्रसन्न झाले. त्यांनी त्याला तुझ्या वेश तुझ्या वंशात उत्तरोत्तर गुरुभक्त जन्माला येतील असा आशीर्वाद दिला.
मार्गीचे नीट आचरण करणारा व आतिथ्यशील असा होता. तो नित्य कोरडी भिक्षा मागून कुटुंबाचे पालनपोषण करायचा.
सायंदेवाने त्यांच्या चरणांना वंदन केले व म्हणाला, गुरुदेव, आपला महिमा अगाध आहे.
त्याची पत्नी ही सुस्वभावी व पतिव्रता स्त्री होती.
तुमच्या आशीर्वादाने माझ्या वंशात भक्तीची परंपरा अखंड राहो.
त्या ब्राह्मणाच्या अंगणात एक घेवड्याचा वेल होता.
माझ्या वंशजांना एक इहलोकी सर्व प्रकारचे सौख्य लाभो.
त्याला पुष्कळ शेंगा यायच्या. एखाद्या दिवशी भिक्षा मिळाली नाही तर ती दोघे घेवड्याच्या शेंगांचं गुजराण करायची.
त्यांना सद्गती प्राप्त होवो. पण सध्या मी अतिशय बिकट परिस्थितीत आहे. मी ज्या यवनाकडे नोकरी करतो तो अत्यंत क्रूर आहे.
एके दिवशी श्रीगुरू भिक्षेसाठी त्या ब्राह्मणाच्या घरी गेले.
तो दरवर्षी ब्राह्मणांचा घात करतो.
त्या श्रीगुरूंनी त्याने आदराने श्रीगुरूंना घरात नेले.
आज त्याने मलाच मारावयाचे ठरविले आहे. मी त्याच्याकडे गेलो की माझा घात निश्चित आहे.
त्यांची भक्तिभावाने पूजा केली. त्यात भात व घेवड्याच्या शेंगांची भाजी असे त्यांनी भोजन केले.
मग आपले वचन खरे कसे होणार? ते ऐकून श्रीगुरूंना सायंदेवाच्या धैर्याचे मोठे कौतुक वाटले.
या सेवेने श्रीगुरू अतिशय प्रसन्न झाले. त्यांनी त्या ब्राह्मणाला आता तुझे दारिद्र्य जाईल असा आशीर्वाद देऊन त्याचा निरोप घेतला.
समोर एवढे भीषण संकट असूनही त्याने आत्म आत्मीयतेने सेवा केली म्हणून ते अधिकच प्रसन्न झाले.
संगमावर जाताना स्थानी अंगणातील घेवड्याचा वेल उपटून टाकला आणि निघून गेले.
आपला वरद हस्त त्याच्या मस्तकी ठेवून ते म्हणाले, सायंदेवा, तू अगदी निश्चिंत होऊन या यवनाकडे जा.
श्रीगुरूंनी घेवड्याच्या वेलाचा उच्छेद केला म्हणून ब्राह्मणीला अतिशय दुःख झाले.
त्या यवनाकडे जा. तो तुला सन्मानाने परत पाठवील.
ती नशिबाला दोष देत रडू लागली.
तू परत येईपर्यंत मी इथेच थांबणार आहे.
म्हणाली, अरे काय हे दुर्दैव! त्या यतीला आम्ही काय त्रास दिला म्हणून त्याने आमचे अन्नच तोडून टाकले.
तू माझा भक्त आहेस. तुला पुत्रपौत्रादिक सर्व सौख्य प्राप्त होणार आहे.
हे तिचे बोलणे ब्राह्मणाला रुचले नाही. तो रागावून म्हणाला, यतीश्वरांना दोष देऊ नकोस.
श्रीगुरूंनी अभय दिले आणि सायंदेवाची काळजीच मिटली. तो यवनाकडे गेला.
सर्व विश्व त्या महादेवाच्या अधीन आहे.
त्या यवनाच्या रूपाने आपल्यासमोर साक्षात यमच उभा आहे असे त्याला वाटले.
आपले प्रारब्ध जसे आहे तसेच सर्व घडत असते. ते घडवून आणण्यासाठी तोच कोणाला तरी निमित्त करतो.
यवनाने सायंदेवाला पाहिले तो काय, तो त्याला अग्निसारखा भयंकर तेजस्वी दिसला.
पूर्वजन्मी आपण जी काही बरी वाईट कर्मे केलेली असतात ना, त्याचीच परिणती म्हणून या जन्मात सुख दुःख प्राप्त होत असतात.
हा काय चमत्कार आहे हे त्याला कळेना. त्याची मती कुंतिष्ठ झाली.
जे पेरावे तेच उगवावे.
त्या तोंडातून शब्द निघेना. तो संतापाने अक्षरशः थरथरत होता.
मग त्यासाठी इतरांना दोष कशासाठी द्यायचा?
त्याचे उग्र रूप पाहून सायंदेवाने भीतीने श्रीगुरूंचा धावा करू लागला.
त्या यतीश्वरांना आपल्याकडे भोजन केले हे आपले सद्भाग्य.
त्याच्याकडे पाहून यवनाला चक्कर आली.
त्यांनी आपल्याला दारिद्र्यमुक्तीचा आशीर्वाद दिला.
तो कसाबसा घरात गेला. पलंगावर पडताच तो झोपी गेला.
असे असताना तू त्यांच्याबद्दल अनुचित बोलणे योग्य नाही.
तेवढ्यातच त्याला एक भयंकर स्वप्न पडले.
त्यानंतर ब्राह्मणाने तो सर्व वेल एकत्र करून नदीच्या पात्रात टाकला.
त्यामध्ये एक तेजस्वी ब्राह्मण शस्त्राघात करून त्याच्या शरीराचे तुकडे तुकडे करीत आहेत असे दृश्य त्याला दिसले.
त्या वेलाचे मूळ खूप खोलवर गेलेले होते. ते तरी कशाला ठेवायचे म्हणून तो जमीन खणू लागला.
तो दचकून जागा झाला. त्यावेळी त्याच्या हृदयातून प्राणातिक कळा येत होत्या.
त्याने वेलाचे मूळ उपटले उपटून काढले तेव्हा त्याखाली त्याला एक कुंभ सापडला.
तो घाबरला. या ब्राह्मणाचा घात केल्यास आपलाही मृत्यू अटळ आहे हे त्याच्या लक्षात आले.
त्याने तो घरात नेला. त्याच्या तोंडावरची वेढणी सोडली तर काय आश्चर्य, त्यात भरपूर द्रव्य भरलेले होते.
त्याने धावत जाऊन सायंदेवाचे पाय धरले. तुम्हाला येथे कोणी बोलावले? कृपा करून त्या आपल्या घरी जावा, असे म्हणून त्याला वस्त्रे व आभूषणे देऊन निरोप दिला.
ब्राह्मण व ब्राह्मणीच्या आनंदाला पारावार उरला नाही. श्रीगुरू आमच्यावर प्रसन्न झाले. त्यांनी आमचे दैन्य घालवले.
प्राणसंकट टळले होते.
ते ईश्वरी अवतार आहेत असे म्हणून ती दोघे यतीश्वरांचा जयजयकार करू लागली.
श्रीगुरूंचे सामर्थ्य किती अगाध आहे याची सायंदेवाला प्रत्यक्ष प्रचिती आली होती. श्रीगुरू हेच उद्धारकर्ते आहेत, आता त्यांचीच सेवा करायची असा दृढ निश्चय करून तो श्रीगुरूंना भेटण्यासाठी आतुरतेने धावत नदीतीरावर गेला.
त्यानंतर ते दाम्पत्य संगमावर गेले. त्यांनी श्रीगुरूंना कृतज्ञतेने वंदन केले. त्यांची पूजा केली व घडलेला सर्व प्रकार सांगितला. तेव्हा श्रीगुरू म्हणाले, या घटनेची कुठेही वाच्यता करू नका.
कृतज्ञतेने त्याचे पाय धरले.
जर बोलतात बोललात तर आलेली लक्ष्मी निघून जाईल.
यवनाकडे वृत्तांत सांगताना त्याचे हृदय अक्षरशः गलबलून गेले होते.
माझ्याबद्दलही काही सांगू नका.
तो म्हणाला, गुरुदेव, आपण माझे रक्षणकर्ते आहात.
तुमच्या वंशात अलक्ष्मी अखंड नांदेल. ते ऐकून ते दाम्पत्य धन्य झाले.
आपल्या कृपेनेच मला जीवनदान मिळाले. आता तुमची सेवा हाच माझा धर्म.
श्रीगुरूंचा निरोप घेऊन घरी परतले. नामधारका, त्यांच्या ज्यांच्यावर गुरुकृपा होते त्यांच्या घरी दैन्य राहतच नाही.
तुम्हाला मला तुमच्यासोबत न्या. तेव्हा श्रीगुरू म्हणाले, सायंदेवा, आम्ही तीर्थयात्रेसाठी दक्षिणेकडे निघालो आहोत.
म्हणून ज्यांचे दैव चांगले नाही त्याने श्रीगुरूंना शरण जाऊन त्यांची भक्ती करावी.
पंधरा वर्षांनी परतून येऊ. तेव्हा तुझ्या गावाजवळच राहू.
गुरुकृपेने इहपरलोकी सौख्य प्राप्त होते.
त्यावेळी तू मुलाबाळांसह मला भेटायला ये. आता तू घरी घरीच राहा.
भक्ताचे कल्याण होते. तर बघा, तुम्ही तुमच्या आर्थिक संकट दूर करण्यासाठी, कर्जमुक्तीसाठी, व्यवसायात व्यवसायात नोकरीत वृद्धी होण्यासाठी आवर्जून या अध्यायाचे पठण करा.
सुखाने संसार कर. श्रीगुरूंनी सायंदेवाचे सांत्वन करून त्याला घरी पाठवले. गुरुकृपेने त्याचे संपूर्ण कल्याण कल्याण झाले.
या अध्यायाच्या पठणाने तुमच्या घराची आर्थिक परिस्थिती नक्की सुधारेल.
कालांतराने तो सहपरिवार गाणगापुरास जाऊन राहिला. श्रीगुरूंचे शिष्यत्व पत्करून त्याची अहोरात्र सेवा करू लागला.
धन्यवाद. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
असा हा गुरुचरित्र अध्याय चौदावा आहे.
धन्यवाद.
तर बघा, व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर पहिल्यांदा असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.